आणि माझ्या कवितेचं शीर्षक आहे पंढरी. सासरे म्हणजे वडीलच, त्यांची आभाळाची माया. सासरे म्हणजे वडीलच, त्यांची आभाळाची माया. त्यांचे चरण स्पर्शिता मज भेटतो विठुराया. सासू म्हणजे मला लाभलेली दुसरी आई. सासू म्हणजे मला लाभलेली दुसरी आई, त्यांच्या रूपात मी पाहते रखुमाई. आईंच्या मांडीवर मज भासे स्वर्ग सुंदर जागा. आईंच्या मांडीवर मज भासे स्वर्ग सुंदर जागा, त्यांच्या प्रेमळ डोळ्यात मज दिसे चंद्रभागा. पती राजांसोबत मी सुखी संसारात दंग. पती राजांसोबत मी सुखी संसारात दंग, त्यांच्या सहवासात दिसे मज सखा पांडुरंग. बाळ माझे निरागस गोंडस मज त्याचा लळा. बाळ माझे निरागस गोंडस मज त्याचा लळा, त्याच्या रूपाने भेटला मज श्री विठू सावळा. माय बाप सगळे सोयरे माऊली हे तुझेच रूप. माय बाप सगळे सोयरे माऊली हे तुझेच रूप, त्यांच्याशी हितगुज करताना जणू मी तुझ्याशीच एक रूप. विठ्ठला येऊ कशी पंढरपुरा होऊन वारकरी. विठ्ठला येऊ कशी पंढरपुरा होऊन वारकरी, आहे माझ्या घरी अवघी ही पंढरी, आहे माझ्या घरी अवघी ही पंढरी, अवघी ही पंढरी.